नमस्कार मित्रांनो, Brand Shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आजचा ब्लॉग जो आहे भावांनो, या ब्लॉगमध्ये नेमकं काय होणार आहे हे आपल्याला अजून माहीत नाही, कारण आपण आज जाणार आहोत बाहेरगावी. बाहेरगावी गेल्याच्या नंतर नेमकं काय पाहायचं आहे हे आपल्याला अजून माहीत नाही, कारण की आता आपण ब्लॉग सुरू केलेला आहे. आणि खरं तर आपल्यासोबत नेमकं कोण आहे हे तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आपल्यासोबत आहे भावांनो stylishparsha, ज्याला आपण stylishparsha असं म्हणतो तो आपल्यासोबत आहे. चला तर मग आपण पाहूया stylishparsha. इकडे परश्या. भावांनो हे आहे आपला स्टायलिश, भावांनो हे आहे आपला stylishparsha.
टाण. बरोबर जमला की चष्मा?
अबे चष्मा तर जरा नीट लाव. stylishparsha असं कसं राहते?
असं जमलं का?
हा आत्ता भावांनो आपला दिसायला stylishparsha, आपल्यासोबत stylishparsha आहे काय. आणि दुसरं सांगायचं म्हणलं तर कॅमेरामॅन, ज्याचं नाव आहे वैभव, आणि आजच्या ब्लॉगचा तो कॅमेरामॅन आहे. चला तर मग आज आपण पाहूया, जाऊया आपण पुढं, नेमकं काय घडणार आहे, काय होणार आहे. चला तर मग पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला कळणार आहे. आणि ही आपली गाडी भावांनो, ही आहे आपली गाडी. आणि ही गाडी कुठपर्यंत जाईल आपल्याला अजून माहित नाही, कारण त्या गाडीमध्ये किती पेट्रोल टाकलेलं आहे हे आपल्याला अजून माहित नाही. जिथपर्यंत आपली गाडी जाईल तिथपर्यंत आपला vlog सुरू राहील. चला तर मग पाहूया पुढं. परश्या ही घे, हे धर.
नाही नाही नाही, मी गाडी चालवणार.
नाही बाई, मी चालवतो गाडी, मी गाडी चालवतो, मी चालवतो, मी चालवतो.
नाही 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 नाही, मला मला नाही, तुम्ही या ना, मी इथं बसतो.
भावना आता काय झालंय, परश्या आपला स्टायलिश इथंच बसला, आता गाडी चालव म्हणते. आता गाडी चालवता चालवता हे बघा एवढे खड्डे दिसालेत, एखाद्या खड्ड्यामध्ये पडलं तर कोणाचं अवघड व्हायला, या परश्याचं अवघड व्हायला. एवढाले मोठाले खड्डे आहेत. परश्या या खड्ड्यामध्ये पडला तर तू दिसत बी नाहीस. नको नको, मीच चालवतो गाडी.
नाही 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 नाही, मी चालवतो, नाही तर मी येणार.
नाही नाही भावनो लई अवघड झाले.
जा. मी येणार.
stylishparsha का आपल्या संग येईना म्हणाले, गाडी चालू देच म्हणाले. जाऊ दे आता, घे बापू चालव जराशी, आणि खड्डे फिड्डे जरासे सांभाळून चालव असं चांगलं.
हो, मोठी, मी मोठी गाडी चालवली, लाल परी चालवली.
आणि घालशील काय? कोणती मोठी लालपरी चालवला का? अरे मग बस बस चालू चालू बस.
मग.
हे जे गाव तुम्हाला दिसत आहे भावांनो, या गावाचं नाव आहे बघा बाबळी. हदगावपासून पाहायला गेलं तर 8 ते 9 किलोमीटर अंतरावर येते. आणि या गावाचा नजारा तुम्ही पाहू शकता, एकदम असे हिरवीगार झाडी आहेत भावांनो, एकदम असं नॅचरल वातावरण आहे जे की चांगलं वाटते. असं वातावरण तुम्हाला सिटीमध्ये कुठंच पाहायला भेटत नाही, हे अशा खेडेगावामध्येच आमच्या ठिकाणी पाहायला भेटते. खरं तर भावांनो आता आपण आलो बेलमंडळ फाट्यावर आणि इथून आपल्याला जायचं आहे गोरलेगावला. आणि गोरलेगावला पाहायला गेलं तर तुक्या आहे आणि तुक्याला आपण भेटायला जाणार आहोत. चला तर मग आपण जाऊया पुढं. बेलमंडळ फाट्याच्या समोर गेल्याच्या नंतर भावांनो आपल्याला जायचं होतं गोरलेगावला. पहा तुम्हाला नजारा कसा आहे, खेडेगावामध्ये असा मनप्रसन्न नजारा तुम्हाला पाहायला भेटते. इथं आल्याच्या नंतर भावांनो जात असताना असं वाटू लागलं काहीतरी असं भारी गाणं वगैरे काहीतरी मना वाटू लागलं, पण आपल्याला काय, आपण काय कोणता सिंगर नाही, त्याच्यामुळं निघालो सरळ तुक्याकडे, तुक्याला भेटायला.
तर भावांनो, आपण जस्ट आलो आता इथं आणि इथं पाहायला गेलं तर आपला तुक्या तुम्हाला माहीतच आहे आणि तुक्याला आपण भेटलो आणि आता विचार आपला बदलला भावानो. तुक्याचं म्हणणं होतं की आपण इथं आल्याच्या नंतर काहीतरी आपण स्टोरी तयार करावा म्हणून तुक्यानं वही आणि पेन सोबतच आणलेली आहे आणि आम्ही आता आलो इथं आणि आता पाहायला गेलं तर आपल्याला कुठं जायचं आहे?
आता आपल्या लोकेशनवर.
आता लोकेशन जिथं चांगलं भेटेल तिथं जाऊ भावानो. प्रयत्न आमचा चालू आहे आणि तुक्याची प्रतिक्रिया काय म्हणाल तुक्या, तर आपल्याला पाहूया काय म्हणणं आहे तुमचं.
काय नाही, आता आम्ही व्हिडिओ करायला जात आहे. म्हणजे व्हिडिओचं लोकेशन माझ्या शेतातच आहे. शेतामध्ये नदी आहे, बसण्यासाठी छान एक ठिकाण आहे. तर आम्ही तिथं जातो, विचार करतो आणि लवकरच तुमच्यासमोर एक स्टोरी सादर करतो.
तर भावानो, तुक्याचं म्हणणं असं आहे की लोकेशन पाहायचं चांगलं आणि एखादी स्टोरी माइंडमध्ये तुक्याची असेलच आणि आता ती माइंडमधली स्टोरी आपण खऱ्यामध्ये उतरूया आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग आपण जाऊया पुढं.
चला मग.
चल, कुठे आहे आपलं शेत? तर आपल्याला कुठे जायचं आहे? ए थांब थांब, स्टायलिश लई स्टाईल मार नको, थांब, स्टाईल मार नको, थांब जराशी.
तिथे डिपो दिसायला ना डिपो,
आपल्याला कुठे जायचं आहे?
त्या डिपो पाशी जायचं. त्या झाडाच्या पलीकडे घर आहे ना, ते घर त्यातून दिसून झालं काय काय झालं काय.
कोणता <laughs> कोणता घर हो? हा हा, ते डीपी, काळा काळा डीपी. बरोबर, चला मग.
तुम्ही असं जा, आम्ही असं येतो.
असं खाऊन असं जाऊ ना मग.
चौघजण माणसं निघाले.
नाही बसतात आपली स्प्लेंडर गाडी होय.
लवकर आणि मी आहो इथे.
काय होय ना आपल्या गाडीला.
इथं आम्ही लाल परी चालवली मोठी.
हा, मोठी परी चालवली आमच्या स्टायलिश. हे पण आलं. तर आपण तुक्याच्या शेतामध्ये आलो आणि इथं पाहायला गेलं तर आमची गाडी तुक्याच्या शेतापर्यंत जात नाही, कारण मध्येच थांबलेली आहे, मध्ये चिखल आहे आणि आता आपण पायानं जाणार आहोत भावानो. चला मग पाहूया. अरे जरा सांभाळून नीट चाल की रे,
अरे नीट तर चला
पडशील फिरशील उगा.
आहे ना?
जंगल होय आपलं हे ना, स्टाईल मारायला कुठे बी. तुक्याच्या शेतात हे काय होय मला समजा नाही गेलं, सांग बरं.
अरे हे माझ्या सासऱ्याचं घर होय की तुला माहित नाही का?
सासऱ्याचं घर असं?
मग
चल मग जाऊ आपण बघू नेमकं त्याच्यात काय असेल मग.
चल.
तर भावानो, भावानो इथं परशाची बायको आहे म्हणून कोणाला सांगू नका.
अरे मै बायको आहे ते.
आपल्या नाश्ता पाण्याची सोय झाली जे. चला मग.
तिकडे ते नवीन घर केलं.
मग या सासऱ्याची देशी.
अबे देशी पिशी काय नाही, टाक खाली. अबे टाक खाली, टाक खाली, टाक.
अरे तुला नाश्ता पाण्याची सोय केली की.
मला भावना आपल्या तसं देशी पिशी काय बी जमणार बरं का. हे काय बी म्हणते परशा भावना, हे असं पिसं काय बी जमणार आपल्याला.
देशी देशी दारू.
नको नको नको, चल उगा कुठं बी पच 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 करते. चांगलं सुधार नका तुला चांगलं चरायला.
चौघेही बसून बोलतात, नदीत शंख शिंपले शोधतात. मग सर्वांना शंभू उद्याला घराकडे चहासाठी बोलावतो. शंभू पक्या निघून जातो.
काय करायला तू क्या निवांत बसला कस काय गड्या आज? लईच खुश दिसायला मला. अशा स्टोरी पण समजा काय सोयरीक फिरिक झाली का ती?
अरे बरोबर काय आहे रे?
काय की राजा, बघ ना जरा.
काय काय काय? अरे हदाडे की रे.
पुराच्या पाण्यामुळं हे एक वाहून आलेलं आहे भावांनो. हे मला असं वाटतं की डीपीचा एक भाग आहे. तुमच्या इकडे याला काय म्हणतात मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्कीच सांगा.
ही आहे तुकारावची बुलबुल.
मित्रांनो निघालो आता आम्ही, आमची गाडी पाठीमाग आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही निघालो घराकडे. त्याने चहा आणला, आता चहा पिऊया आणि जाऊया आपल्या गावाकडे.
अरे पूर्व चहा प्यायला. video आवडला असेल तर लाईक करा.
व्हिडिओवरती नवीन असाल तर मित्रांनो हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि हा Brand Shetkari या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोलायचं नाही.
नाही, कॉपी करायची नाही.